मी श्री विक्रम जगन्नाथ पाटील, माजी उपसभापती, पंचायत समिती मिरज, बुधगाव व पंचक्रोशीतील सर्व मतदार बंधू भगिनींना नम्रपणे आवाहन करतो की दिनांक वीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या सांगली विधानसभे मतदारसंघाच्या भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार आदरणीय सुधीरदादा गाडगीळ यांच्या प्रचारार्थ बुधगाव आणि परिसरामध्ये घोडदौड सुरू आहे. आणि आदरणीय सुधीरदादा गाडगीळ यांनी गेल्या दहा वर्षाच्या काळात बुधगाव गावासाठी जवळजवळ अठरा ते एकोणीस कोटीचा निधी शासनाकडून खेचून आणलेला आहे. हा कार्यक्षम कार्यकुशल कार्यसम्राट आमदार म्हणून शासनाच्या पातळीवर विविध खात्यामार्फत निधी खेचून आणण्यात त्यांचा भुकूम आहे. आणि यामुळेच आणि केवळ आमदार सुधीरदादामुळेच बुधगावचा विकास झाला आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. गेल्या दोन वर्षाच्या कालावधीत महायुतीचं शासनामुळे त्यांनी अनेक लोककल्याणकारी योजनांना प्राधान्य दिलं आणि त्या मार्गी लावून चालना दिली. त्यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या वीज बिल माफीचं असेल किंवा एस टी पास सवलत असेल, माझी लाडकी बहीण योजना असतील, बांधकाम कामगारासाठीच्या योजना असतील, दिव्यांगासाठी असतील, ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी असतील, या सर्व योजना या महायुती शासनानं ताकदीनं राबवलेल्या आहेत. आणि त्याचाच पाठपुरावा म्हणून आमदार सुधीरदादांनी सुद्धा सांगली विधानसभा मतदारसंघाच्या सर्व ग्रामीण आणि शहरी भागामध्ये या योजना पूर्णपणे ताकदीने राबवलेल्या आहेत. मी त्यामुळं सुधीरदादांना या पुढील काळात या राहिलेलं अपूर्ण जे काम आहे त्या मतदारसंघातलं ते पूर्ण करण्यासाठी आणि त्यांच्या कार्य कार्यकर्तृत्वावर विश्वास ठेवून त्यांना जे पक्षाने तिकीट दिलंय त्यामुळे त्यांची हॅट्रिक पक्की करावी यासाठी मी सर्व मतदार बंधू भगिनींना परत एकदा विनंती करतो की येत्या वीस तारखेला त्यांच्या कमळ या चिन्हावर बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करावं आणि त्यांना या पुढच्या काळात विविध मानाचं स्थान मंत्रिपद असेल मिळावं आणि त्या त्या माध्यमातून अनेक शासनाची योजना प्रत्येक गावागावात त्यांना आणण्यात, त्यांना प्राधान्य देण्यात आणि त्या योजना मार्गी लावण्यात त्यांचा अग्रक्रम राहील.